पूरस्थितीत विश्व हिंदू परिषदेचे कार्य कौतुकास्पद, जवळपास एकशे चाळीस कुटुंबांना जनावरांसहित सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त गावातील नागरिकांना शिरोळ तालुका विश्व हिंदू परिषद मदतीचा आधार देत आहे. अचानक निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते अहोरात्र पुरामध्ये सापडलेल्या लोकांना त्यांच्या घरातून बाहेर काढण्यात तसेच सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात तत्पर झाले आहेत. इतकंच नाही तर जनावरांना देखील योग्य ठिकाणी हलवून त्यांची चारा पाण्याची सोय करण्यात आली आहे. अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, बस्तवाड, दत्तवाड, दानवाड, टाकवडे या ठिकाणी सेवा कार्य मोठ्या प्रमाणात चालू आहे.
पुरामध्ये सापडलेल्या लोकांना स्थलांतरित करण्यासाठी टेम्पो सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. सीता रसोईच्या माध्यमातून जवळपास दोनशे लोकांची भोजनाची सोय केली गेली आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे पूरग्रस्त गावातील कार्यकर्ते चोवीस तास या सेवा कार्यामध्ये कार्यरत झाले आहेत. जवळपास एकशे चाळीस कुटुंबांना जनावरांसहित सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना यश आलं आहे. संपूर्ण सेवा कार्य हे तालुका अध्यक्ष माजी सैनिक युवराज लाटवडे तसेच मंत्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनातून आणि सहकार्यातून होत आहे. अशा सेवा कार्यामध्ये तालुक्यातील दानशूर व्यक्ती, संघटनांनी देखील हातभार लावावा असं आवाहन विश्व हिंदू परिषदचे मंत्री सुनील पाटील यांनी केलं आहे. तालुक्यामध्ये परिषदच्या माध्यमातून होणाऱ्या सेवा कार्याबद्दल समाजातून कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.